नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमलंच नाही, कारण तब्येत पण थोडी ठीक नव्हती. तर म्हटलं चला संध्याकाळीच घेऊया. आणि दिवसभर कामामध्येच बिझी असतोय, बिलकुल वेळच मिळत नाही, कारण अर्णव कुणाल स्कूल त्यांना सुट्टी आहे ना, घरीच असतात मुलं. ए शांत राहा. तर मुलं घरीच आहेत ना, तर खूप परेशान करतात दिवसभर, त्यांच्याच पाठीमागं लागायला लागतं, हे करा ते करा. चला आता मला वाटतं हां सव्वा चार झाले, मला आता बाकीची कामं आवरायचे आहेत. म्हटलं चला व्हिडिओ आपला सुरू करूया. आणि या इथं ना गरमी असल्यामुळं मला तोंडामध्ये फोड वगैरे आल्यात, उष्णता आल्यासारखं झाले, त्यामुळं खूप दुखते. बघूया आता फौजींना दूध प्यायचं थांब आता फौजींना टाईम भेटलं ना तर मला हॉस्पिटलला पण जायचं आहे. बघूया आता कधी टाईम भेटते. आणि तोंडामध्ये ते फोड उठल्यामुळं ना काही खाता पण येत नाही, बोलताना पण त्रास होते खूप असा. तर बघते आता फौजींना टाईम भेट नक्की जाईन हॉस्पिटलला. चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. बघूया माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. दुपारी जेवण करून आराम केला आहे, थोडीफार भांडे आहेत क्लीन करायचे. आणि मी ना डोसा बनवण्यासाठी इथं डाळ आणि तांदूळ पण भिजत घातलेले, त्यांना पण मला बारीक करायचं आहे. पहिला अर्णव कुणाला दूध देते. आणि काल ना फौजी गेले होते अर्णवच्या स्कूलमध्ये ॲडमिशन करायला, आणि येता येता त्यांनी थंडगार लस्सी पिली होती. तर हे बघा याच्यामधून त्यांना लस्सी दिली होती, तर खूप छान आहे बघा, क्यूटसं आहे. आणि घरामध्ये पण ना फौजी म्हणतात जेवायला बसताना दही वगैरे घेताना मला ह्याच्यामध्ये दे. त्यांना पण ही कटोरी खूप आवडली, घेऊन आले घरी येताना, आणि मला पण ना खूप छान वाटलं. तर याच्यामध्ये दही वगैरे तर नाही लावू शकणार, कारण दही आपल्याला एवढं पुरणारच नाही, पण जेवण करताना प्लेटमध्ये वाढायला वगैरे खूप छान आहे. पण ते व्यवस्थित ना क्लीन करावं लागतं, नाही हातातनं निसटलं तर लगेच तुटून जाईल, कारण हलकं आहे ते, जास्त असं कठीण नाही. पण बघा किती छान आहे, मला पण खूप आवडलं. तर ते मी क्लीन केलं होतं, म्हणून म्हणलं चला कपाटाला लावून ठेवते. चला आता मुलांना दूध बघूया थंड झालं का. मी दूध ग्लासमध्ये वतून ठेवले, त्यांना दूध वगैरे देते, त्याच्यानंतर बोलते. आणि चला आता अर्णव कुणालसाठी ना पहिल्यांदा दूध देते. त्यांना दूध वगैरे देऊन झालं की मग सगळी भांडी पण रिकामी होतील, सगळी भांडी पण क्लीन करता येतील आणि मग माझी बाकीची कामं पण आवरते मी. तर संध्याकाळचं माझं बंगालमध्ये अशा प्रकारे रुटीन असतं. थोडाफार दुपारी आराम केला आणि परत आता संध्याकाळची आपली कामं सुरू झाली. मुलांना दूध दिलं, त्याच्यानंतर कपडे वगैरे आणले जाऊन आणि कपडे आपली छान सुकली होती. तर चला म्हटलं लगेच कपडे वगैरे सगळी फोल्ड करून घेऊया. आणि बारीक सारीक कामं पण भरपूर टाईम लागतं, असं काही नाही की लगेचच होतं. संध्याकाळी पण टाईम थोडं आपलं बिझीच असते, घरातलं सगळं आवरायचं. चला तर बघूया आज माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि आपली रोजची कपडे वगैरे फोल्ड करून झाली, त्याच्यानंतर ना इथं माझी अलमारी थोडी मी क्लीन करत होती. आता काही काही साड्या वगैरे कधी कधी नेसून जातो ना, परत त्या गडबडीत फोल्ड करायला होत नाहीत. म्हणजे फोल्ड तर मी करून ठेवल्या होत्या, पण त्या व्यवस्थित नाही. त्याच्यावरला परकर, ब्लाऊज ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित अरेंज करून ठेवाव्या लागतात.
परत आपल्याला साडी पाहिजे तर लगेच सापडते. तर चला म्हटलं अजून माझा टाईम होताच, तर मी माझी अलमारी वगैरे आहे ना तिला पण थोडंसं सेट करून ठेवतो. आणि कधी कधी डेली वेअरचे कपडे, कुठं बाहेर जायचे कपडे, हे सगळं मिक्स होऊन जातं. मग कधी बाहेर जायचं म्हटलं की अचानक सापडत नाही. तर थोडं आता आज माझी अलमारी मी ठीक करायला टाईम दिले. चला आता हे पण आवरून घेते, त्याच्यानंतर बोलते. आणि आता कपड्यांचं काम झालं होतं, सगळे कपडे वगैरे छान अरेंज केले. आता ही आम्ही सकाळी ना डोशाला भिजत घातलं होतं. डोसे बरेच दिवस झालं बनवलं नाही, मला वाटतं बंगालमध्ये आल्यानंतर आता पहिल्यांदाच बनवत आहे. तर ते पण आता बारीक करून ठेवूया. सगळी भांडी एकदम रिकामी झाली ना मग घासायला पण छान वाटतं, एकदमच सगळे भांडी आपली क्लीन पण होऊन जात आहेत. तर चला आता हे सगळं बारीक करून घेतो. अर्णव कुणालचं पण मध्ये आधी काही ना काहीतरी चालूच होतं, हाका मारतच असतात. अर्णव शूट घेतोय, कुणाल टी व्ही बघत होता. आणि उद्या सकाळी ना मला डोसे बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी पीठ वगैरे बारीक करून ठेवलं. आता सगळी भांडी वगैरे क्लीन करतो. आज दुपारी ना फौजी जेवायला आले नाही, माहीत नाही काम जास्त होतं की काय, तर फौजी आले नाही. तर आज स्वयंपाक ना खूप शिल्लक राहिला आहे, भाज्या तर दोन्ही शिल्लक आहेत, चपात्या आणि भातच बनवायचा आहे मला. चला आता भांडी वगैरे क्लीन करून घेतो, किचन कट्टा वगैरे, आणि नंतर जेवणाचं बघूया. थोड्या वेळ अर्णव कुणाला ना बाहेर पण घेऊन जायचं आहे मला. चला मग आवरते, नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना इथं बॉक्समध्ये मी काही काही जे आपल्याला लागणार नाहीत ना वस्तू त्या सगळ्या इथं पॅक करून ठेवत होते, कारण कंबल वगैरे आपण आता गरमीमध्ये काही जास्त अंगावरती घेत पण नाही. आणि बाकीचं पण काय काय होतं जे मला काही नको होतं, एक्स्ट्रा वाटत होतं, त्या सगळ्या गोष्टी मी आता बॉक्समध्ये पॅक करून ठेवणार आहे. कारण उगाचच वरती सगळा पसारा दिसतोय आणि सगळीकडे धूळ वगैरे आहे, गरमी आहे ना, तर नकोच म्हटलं सगळं आतमध्ये ठेवूया. जेव्हा लागेल, कोण आपल्या घरी येणार असेल किंवा काहीतरी घरामध्ये फंक्शन असेल तेव्हा सगळ्या गोष्टी यूज केल्या तर चालतील. तर माझं चाललं होतं आता इथं सगळं सामान नको आहे ते पॅक करायचं. तर चला आता बाकीचं बघूया काय काय आवरायचं. आणि आपण एखादं काम काहीतरी करायला गेलं की दुसरंच आठवतं, ते काम तिथंच राहतं, त्याच्यानंतर दुसरं. आणि आता इथं फौजी पण आले होते, फौजींसाठी पण आता मी चहा वगैरे करते, मी पण चहा घेते. संध्याकाळी आज फौजी वेळानं आले, चला काही नाही, आता त्यांना चहा वगैरे देते, मी पण चहा घेते. आणि बघूया आज ना मला बाहेर जायचं होतं, आणि कुणालचे बनियन वगैरे आणायचे, आणि माझी पण थोडी तब्येत ठीक नव्हती, तर म्हटलं चला हॉस्पिटलला जाऊया. मला ना तोंडामध्ये सगळ्या फोड आले होते, उष्णता की काय माहिती नाही. आणि मग बघूया आता फौजी म्हटले हॉस्पिटल तर माहीत नाही कुठं आहे, पण आपण जाऊन शोधूया, नाही जर सापडलं तर मेडिकलमध्ये जाऊन औषध वगैरे घेऊन येऊया. तर चला या तुम्ही पण चहा घ्यायला संध्याकाळचा. आणि मस्त आता आम्ही चहा वगैरे एन्जॉय करतो. आणि बाहेर इथं ना आमचं टेरेस, हां टेरेसवरती आलो आहे मी. ती गॅलरी गॅलरी म्हणायची सवय झाली ना आता. इथं ह्या क्वार्टरला आम्हाला गॅलरी नाही पण टेरेस आहे. तर छान आता टेरेसवरती अशी थंडगार हवा सुटते संध्याकाळी. तर मस्त आता इथं मी चहा वगैरे घेत आहे आणि चला चहा वगैरे झालाय.
चला.
तर ना मला थोडं जास्त त्रास होतो, तोंडात फोड वगैरे आल्यात ना, तर फौजींना म्हटलं चला हॉस्पिटलला जाऊन येऊया. आम्हाला अजून माहीत नाही हॉस्पिटल वगैरे कुठं आहे, पण जर मेडिकलमध्ये पण औषध वगैरे मिळालं तर घेऊन येऊया. अर्णवला बनियन पण आणायचे होते, तर चला ते पण करून येऊया. स्वयंपाक आहे आज शिल्लक, सकाळी फौजी आले नाही जेवायला, त्यामुळे स्वयंपाक भरपूर शिल्लक आहे. तर आज टाईम आहे तर चला जाऊन येऊया. चला तर आता हेल्मेट वगैरे घेतलं. जास्त काय आवरत बसले नाही मी, कारण जास्त लांब नाही जायचं, जवळच जायचं आहे. चला तर जाऊया आपण. मी माझं हेल्मेट तर घेऊन आली, फौजी त्यांचं हेल्मेट विसरलं गडबडीमध्ये. आता गेल्यात फौजी आणायला. चला आता जाऊया. आणि संध्याकाळी ना खूप छान वातावरण होते, हलकं हलकं वारं पण सुटतंय, त्यामुळे छान वाटतं. दिवसभर नाही तर एवढी गरमी आहे ना, खूप म्हणजे खूप. मला बंगालला आल्यापासून ना गरमीच सहन होत नाही. बाकी सगळ्या गोष्टी तर छान आहेत, पण इथं गरमी एवढी आहे ना दिवसभर. तर चला फौजी गेल्यात हेल्मेट आणायला आणि ते त्यांचे हेल्मेट विसरले. चल
आप जितना भी दूसरी जगह से कुल्फी खाइए।
चला इथं जवळच्या जवळ पण हाय आपलं. ये देखो भैया, ये बाबा इधर पीछे देख अन्ना.
सेवन्टी फाईव्ह देतो.
छोटं वाटतं अहो, लई मोठं
लावून बघ की.
चांगलं नाही वाटत. आणि आता इथं अर्णवची शॉपिंग झाली, त्याच्यानंतर लगेच मेडिकलमध्ये पण जाऊन आम्ही औषध वगैरे घेतली. आणि चला आता आपण जाऊया घरी. इथं ना अर्णव कुणाला काहीतरी खाऊ घ्यायचा होता, त्यामुळे फौजी त्यांना घेऊन चालल्यात, त्यांना खाऊ वगैरे दिला आणि आता आपण आपल्या घरी जाऊया.
तर जास्त काही नव्हतं, हॉस्पिटलला जायचं होतं. आणि अर्णवचे ना व्हाईट कलरचे बनियन पाहिजेत, कारण स्कूलमध्ये पण तेच लागत आहेत, त्यामुळे आम्ही तेच घेतले. आणि आता कसं गरमी आहे तर घरामध्ये मुलं तेच जास्त करून घालत आहेत. शर्ट वगैरे कधी बाहेर जायचं, कारण इथं खूप गरमी आहे ना, त्यामुळे हलके फुलकेच कपडे ठीक वाटतात. तर चला आमचं बाकीचं आता सगळं घेऊन झालं होतं, जाऊया आपण घरी आणि बघूया घरी गेल्यानंतर ब्लॉग बनवायला जमतंय की नाही, कारण बाहेरून आलं ना खूप कंटाळा येतो, जाऊन व्हिडिओ वगैरे बनवायला नकोच वाटते. तर चला बघूया, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता आम्ही घरी वगैरे पोहोचलो. चला मला मंदिरामध्ये आरती वगैरे लावायची आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.